5 किलो प्लेटमधल्या शेवया घेऊन आले. हे असे शेवया आणायचं म्हणजे बरं पडते बघा. एका वेळेला फक्त 2 शेवयाचं प्लेट घेतलं की बास होतं आणि ठेवायला पण डब्यामध्ये छान भरून ठेवायला येतं. आता हे वर्षभर टिकण्यासाठी काय करायचं बघा. मी हे शेवया करून आले आणि 3 उन्हात खडकडीत वाळवून घेतले. 3 ऊन दिले बघा. छान वाळवून ठेवायचं म्हणजे वर्षभर छान टिकतं, अजिबात किडे वगैरे होत नाहीत. डबा घेतले, स्वच्छ पुसले, वाळवले, खडकडीत उन्हात वाळवले. खाली एक पेपर घालायचं. आणि लवंग 5-6 लवंग खाली टाकायचे सगळीकडं, इकडं तिकडं, आणि मग शेवया भरून ठेवायचं. शेवया पण भरताना गोल छान भरायचं, म्हणजे काढून घेताना तुटत नाहीत. छान भरून झालं. लवंग एक 10-12 खाली टाकले डब्यात भरताना, आणि आता वरून पण एक 10-12 लवंग टाकायचं. हे पहा किती छान भरले. हां, खडखडीत वाळवून घ्या हां, तरच छान टिकतात. असं पेपर घालायचं आणि डब्याचं टोपण झाकायचं. ओलं हात अजिबात लावायचं नाही. ओलं हात वापर, शेवया काढताना ओला हात लावला तर शेवया खराब होतात. ओला हात अजिबात वापरायचं नाही. छान वर्षभर असे छान शेवया टिकतात. आता हे आता शेवया भरल्यानंतर हे चुरा एवढं राहिले बघा. आता हे आहे की नाही चुरा भाजून ठेवायचं आणि म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा झटपट उपीट, शेवयाचं खीर करता येते. शेवयाचं उपीटचे प्रकार भरपूर आहेत, दाखवते मी तुम्हाला. आता आपण भाजूया.
वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.